सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिवसेना महिला आघाडी लिंबगाव सर्कल प्रमुखपदी निर्मलाताई शर्मा यांची निवड करण्यात आली. बातमी येत आहे नांदेड प्रतिनिधी सत्यनारायण शर्मा यांच्याकडून. हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना श्री बाळासाहेब ठाकरे गट यांच्या आशीर्वादाने श्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आपली आनंद दिघे साहेबांच्या विचारांनी चालणारी शिवसेना उत्तर नांदेड महिला आघाडीच्या वतीने नांदेड उत्तरचे आमदार श्री बालाजीराव कल्याणकर आणि शिवसेना महिला आघाडीच्या नांदेड जिल्हाप्रमुख सौ अपर्णा नेरेलकर ताई यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडीच्या सौ निर्मलाताई शर्मा यांची उत्तर लिंबगाव सर्कलपदी नियुक्ती करण्यात आली. यांची उत्तर लिंबगाव सर्कलपदी नियुक्ती झाल्याबद्दल यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.